भाऊ, आज भरभरून शुभेच्छा आपल्या जन्मदिनानिमित्त आपल्याला येत आहेत, त्याबद्दल दोन शब्द काय सांगणार?
शुभेच्छा ज्या मिळतात त्या आपण काहीतरी या समाजाचं देणं लागतो आणि तेच मी वकिलीच्या माध्यमातूनही देत आलो. आणि आता मी सहकार क्षेत्रात काम करतो, शैक्षणिक क्षेत्रात काम करतो. त्या माध्यमातूनही जेवढं माझ्याकडून माझ्या परीनं होईल तेवढं या समाजासाठी मी फुलाची पाकळी म्हणून काम केलेलं आहे. आणि त्यामुळेच आज अनेक लोकांनी मला शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे खरोखर मला असं धन्य वाटतं, कारण की मी कधी लांड्या लबाड्या किंवा कोणालाही त्रास होईल असं काम कधी केलेलं नाही आहे. मी सर्वसामान्य प्रवृत्तीचा मनुष्य आहे आणि माझ्याकडून माझ्या परीनं मला समाजासाठी जेवढं करायचं तेवढं मी केलेलं आहे, मी अगोदरच सांगितलं. तर अशा परिस्थितीमध्ये गरजू लोकांचीही कामं केले, होतकरू लोकांचीही कामं केले, वकिलीच्या माध्यमातूनही मी न्याय देण्याचा लोकांना प्रयत्न केला आणि राजकारणाच्या माध्यमातूनही मी पक्षाशी एकनिष्ठ राहून आणि एकनिष्ठ राहूनच सेवा केलेली आहे. त्याबद्दल त्याचं फळ या माध्यमातून या माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मला लोक भरभरून देत आहेत. त्या पुढे देखील त्यांनी ज्या मला शुभेच्छा दिल्या, जे माझ्यासाठी त्यांनी शुभाशीर्वाद दिले, त्याबद्दल मी पुढे देखील त्यांचा ऋणी राहील आणि माझ्यापरीने माझ्याकडून जे होईल तेवढे कामं मी त्यांचे करील. याबद्दल इतकंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
भाऊ, या ठिकाणी आपण जी दुर्गम भागामध्ये जे गरीब आणि जे बहुजनांचे जे लेकरांसाठी जे दालन या ठिकाणी जे उभं केलेलं आहे, कारण की आपल्या परिवाराचे जे स्वप्न होते की कुठेतरी या ठिकाणी या भागामध्ये शिक्षणाच्या माध्यमातून जी क्रांती या ठिकाणी व्हायला पाहिजे, ते परिवार या ठिकाणी सुखी समाधानाने या ठिकाणी राहिले पाहिजेत, असा प्रयत्न या ठिकाणी आपल्या परिवाराच्या माध्यमातून होता, तो या ठिकाणी सफल झालेला आहे. काय वाटतंय?
निश्चितपणे आपल्या चिखलीमधला जाफराबाद रस्त्याच्या पलीकडचा जो भाग आहे तो स्लम एरिया म्हणून पूर्वी होता, आता बरेच त्या ठिकाणी घरं झालेले आहेत. तर त्या ठिकाणी माझ्या कुटुंबियांची जी जमीन होती त्याच्यामधल्या ओपन स्पेसवर कायदेशीर प्रक्रिया करून सगळी बाळासाहेब देवरस यांच्या नावानं त्या ठिकाणी एक छोटं विद्यालय उभारलं. बाळासाहेबाच देवरसांचं नाव देण्याचं कारण असं की ते समरसता मंचाचे जनक होते आणि त्यांनी दलित पीडित गरजू, हातावरच्या हातावर कमावणारे जे लोक आहेत त्या लोकांसाठी काम केलं. त्याचाच धागा धरून आम्ही त्यांचं नाव शाळेला दिलेलं आहे. आणि त्या माध्यमातून आम्ही जे गरीब विद्यार्थी अगदी गरीब लोकांचे शिकतात त्यांना आम्ही कपड्यापासून तर त्यांना नीटनेटकं राहण्यापर्यंत आणि त्यांना सगळ्या गोष्टीची उपलब्धता आमच्या परीनं आमच्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही करून दिलेली आहे. आणि या माध्यमातून एक फुलाची पाकळी, एक खारीचा वाटा आम्ही काहीतरी आपण या समाजासाठी करतो म्हणून आपण केलेलं आहे. आणि निश्चितपणे तुम्ही विचारलेल्या प्रश्नाप्रमाणे मला असं वाटतं की बा कुठपर्यंत काहीतरी एका विशिष्ट याच्यापर्यंत आपण त्याच्यामध्ये सफल झालेलो आहे.